नमस्कार मित्रांनो, मी निलेश सदा तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. मित्रांनो, बऱ्याच जणांना हॉल तिकीट आले नव्हते, त्याचं कारण होतं की पेसामधले 13 जिल्हे. तर जे काही पेसामध्ये 13 जिल्हे होते त्याची परीक्षा ग्रामसेवक, आरोग्यसेवक 40%, 50%, त्याच्यानंतर आरोग्य सेविका, पशुसंवर्धन, तर हे जे काही पदं होते तर या पदाच्या परीक्षा किंवा याच्या हॉल तिकीट आलेले नव्हते, ते म्हणजे 13 जिल्ह्यामधले पेसा. तर आता काय झालेलं आहे की आपल्याला माहीत होतं की ही जी काही पेसाची केस आहे ही सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि ही सुप्रीम कोर्टामध्ये केस याची आता जी पुढची सुनावणी आहे ही 5 ऑगस्टला आहे. पण सरकारनं काय केलेलं आहे, याच्यात एक मध्यम मार्ग काढला आहे, प्रशासनानं एक मध्यम मार्ग काढला आहे, जसा कृषी सेवकला काढलेला होता तसाच. तर मध्यम मार्ग काय आहे की याच्यामध्ये काय केलं की जे पेसाचे पद आहेत, म्हणजे ज्या पेसाच्या जागा आहेत त्याची परीक्षा न घेता जे व्यतिरिक्त पेसा व्यतिरिक्त जे पद आहेत त्याची परीक्षा घेणार आहेत. आणि ही परीक्षा साधारण जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा दुसऱ्या तिसऱ्या ते चौथ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. म्हणजे जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात आपल्याला त्याचा टाइम टेबल येऊ शकतो. ओके, त्याच्यामुळं आता जे ग्रामसेवक असतील, आरोग्य सेवक 40%, 50%, पशुसंवर्धन असतील, तर ह्या पदावाल्यांनी काय करायचं आता की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला सगळा पॅटर्न माहिती झालेला आहे. म्हणजे आतापर्यंतचे जे पॅटर्न्सवर विचारत आहेत प्रश्न ते आता आपण आरोग्य सेविका जर बघितलं, आरोग्य सेविकाही बघितलं तरी सुद्धा आपल्याला त्याचा पॅटर्न माहिती पडलेला आहे. आता फक्त जे काही आपल्याकडं असं म्हणू आपण की आपल्याकडे एक महिना राहिलेला आहे, ह्या एक महिन्यामध्ये प्रॉपर नियोजन करून आपल्याला काय करायचं आहे, त्या परीक्षेची तयारी करायची आहे. आता मी आज इथं बोलणार ग्रामसेवकाबद्दल. ग्रामसेवकाच्या तुम्हाला माहिती आहे की जेवढ्याही शिफ्ट झालेले आहेत तेवढ्याही शिफ्टच्या आपल्या या टेलिग्राममध्ये मी प्रश्न टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये तांत्रिकला जो भर देत आहे तर त्याच्यात तांत्रिकला आपण बघितलं तर 20-22 प्रश्न फक्त कृषीवर विचारत आहेत ते. ओके, आणि त्याच्यानंतर योजना मधातल्या 2-3 ज्या शिफ्ट होत्या त्याला योजनावर जवळपास 10-12 प्रश्न विचारलेले आहेत. मधली एक 18 का 19 तारखेची शिफ्ट होती, त्याच्यामध्ये योजनावर सुद्धा त्यांनी प्रश्न विचारलेले होते. तर आता मी जे काही पॅटर्न टाकलेला आहे किंवा जे काही परीक्षा आहेत, तर आता आपल्याला कृषीचे प्लस म्हणजे आपली जी आता ग्रामसेवक टेस्ट सिरीज होती, बऱ्याच जणांना याचा अनुभव घेतलेला आहे, प्रश्न ॲज it is आलेले आहेत. प्रत्येक शिफ्टमध्ये 6-7 प्रश्न तरी आपल्या टेस्टमधले आहेत ॲज it is. Okay, तर मी काय करणार आहे, ज्या 15 टेस्ट टाकलेल्या होत्या त्या अजून टेस्ट वाढवणार आहे. जवळपास त्या आता 20-21 टेस्ट मी करणार आहे. आणि त्याच्यात कृषी सेवक म्हणजे सॉरी आपले जे कृषीचे प्रश्न आहेत त्या कृषीचे प्रश्न ॲड करणार आहेत, प्लस अजून एक योजनाची टेस्ट, एक टेस्ट स्पेशल योजनावर टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर जे काही तुमचं ग्रामीण विकासाच्या वर टेस्ट आपण टाकलेल्या आहेत, त्या सोबतच त्याच्यामध्ये अजून कम्प्युटरच्या अजून एक टेस्ट आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण कम्प्युटरचे आणि ITचे जवळपास 4 ते 5 प्रश्न विचारत आहेत. तर अशा पद्धतीनं आता तुम्हाला वेळापत्र म्हणजे सगळ्यांच्या मनात एक संभ्रम होता की परीक्षा केव्हा होतील, तर आता परीक्षा केव्हा होतील तर आपल्याला हे माहिती पडलेलंच आहे. या जुलै महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात त्या परीक्षा होतील. त्याचं सगळं हे आलेलं आहे. काय आलेलं आहे आपल्याला आता त्याचा पॅटर्न समजलेला आहे आणि पॅटर्न समजल्यामुळं आता आपल्याला तशी प्रिपरेशन्स करायची आहे. आता जे नॉन टेक्निकलचे आहेत म्हणजे ज्याचा ॲग्री सोबत संबंध नाही, ती बऱ्याच जण आता कालही मला एक दोघा जणांचे कॉल्स आले, त्यांनी सर आम्ही नॉन टेक्निकल आहे म्हणजे आमचा ॲग्रीशी संबंध नाही आहे, तर आम्हाला ॲग्रिकल्चरचे क्वेश्चन्स थोडे वाढवून द्या, कारण ॲग्रिकल्चरचे प्रश्न विचारत आहेत. तर ॲग्रिकल्चरच्या मी आपल्या ज्या काही 15 टेस्ट सिरीज होत्या याच्यामध्ये ॲग्रिकल्चरच्या प्रश्नाच्या अजून 2-3 टेस्ट सिरीज वाढवत आहेत, 1-2 अजून दुसऱ्या टेस्ट म्हणजे 20-21 टेस्ट आपल्या ह्या होतील. आणि सोबत मी 16 ज्या ग्रामीण विकासाच्या स्कीम दिलेल्या आहेत तर त्याची PDF आणि अजून त्याच्यात एक PDF मी ॲड करणार आहे. अजून ज्या योजना आहेत त्या योजनेचे सुद्धा अजून एक PDF मी त्याच्यात ॲड करणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला माहिती आहे की ही जर टेस्ट घ्यायची असेल तर आपला ॲप हे Sadar e-Agri Platform हे डाउनलोड करा आणि त्याच्यातून टेस्ट सबस्क्रिप्शन्स तुम्ही घेऊ शकता. आता आरोग्य सेवकसाठी आपण बोलू. आरोग्य सेवकवाल्यांसाठी जर तुम्ही बघितलं तर आरोग्य सेवकचे तुम्ही 9वीचं सॉरी 10वीचं पार्ट 1 आणि पार्ट 2 असे दोन पुस्तकं आहेत विज्ञानाचे, सायन्सचे. तर हे दोन पुस्तकासाठी आरोग्य सेवकला 2 ते 3 रीडिंग करा. किती? 2 ते 3 रीडिंग याच्यातले करा, कारण मागचे जे आपण आरोग्य सेवकचे आता बघितले आहेत ॲज it is प्रश्न त्यांनी स्टेट बोर्डमधल्या बुकमधले विचारलेले आहेत. त्याच्यामुळे आरोग्य सेवक 40% असो, आरोग्य सेवक 50% असो, त्यांनी इथून हे बेसिक पहिल्यांदा दोन एका रीडिंग नाही करायचे, तर दोन मिनिमम 2-3 रीडिंग झाल्या पाहिजेत त्याच्या, तेव्हा आपल्याला त्यांनी जर थोडे कारण काय आहे आता आपल्याला माहिती आहे की IBPS pattern हा जसा जसा माहीत होत जातो तसे तशी त्याची लेवल वाढत जाते. ऑलरेडी IBPS pattern यांनी IBPS परीक्षा घेतलेल्या आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या जे परीक्षा राहतील या तुमच्या पशुधन पर्यवेक्षक राहील, आरोग्य सेविका 30-40 राहील तुमच्या, त्याच्यानंतर ग्रामसेवक राहील, तर याची काठिण्य पातळी वाढलेली राहील. कारण की आता ज्या झालेल्या परीक्षा आहेत किंवा आपण 16 जूनची जी पहिली शिफ्ट झाली होती आणि त्याच्यानंतर 21 जूनची किंवा 20 जूनच्या शिफ्ट झालेल्या आहेत, तर याच्यामध्ये ॲग्रिकल्चरच्या प्रश्नाची काठिण्य पातळी वाढलेली दिसलेली आहे. आलं का लक्षात? तर त्याच पातळीला आपण म्हणजे तोच पॅटर्न एक फॉलो करून ॲग्रिकल्चर सोबत तुम्हाला जे काही आरोग्य सेवक असेल तर आरोग्य सेवकासाठी पण तुम्हाला काय करावं लागेल की स्टडी करावं लागेल. याचे बेसिक पुस्तकं आहेत, तर ते बेसिक 10वीचे पुस्तकं आहेत, तर तुम्ही मार्केटमधून घेऊन येऊ शकता आरोग्य सेवकसाठी. आणि ग्रामसेवकसाठी तर ऑलरेडी आहेत मटेरियल. त्याचे दोन कोर्सेस आपण ग्रामसेवकसाठी टाकले. एक 1540 प्रश्न उत्तराचा फक्त कृषीचे प्रश्न आहेत, तो एक कोर्स आहे आणि आपला हा सुद्धा टेस्ट सिरीजचा कोर्स आहे. तर आता वेळ आहे, एक महिना वेळ आहे आपल्याला जवळपास, असं पकडून जा. प्रिपरेशन्स करा, मराठी, इंग्लिश, GS आणि तुमचा राहिलेले मॅथ रिझनिंग याचा पॅटर्न आपल्याला कळलेला आहे. जसं GSमध्ये मी म्हणत आहे की 2-3 प्रश्न हे त्या जिल्ह्यावरच विचारत आहेत, त्याच्यामुळे त्या जिल्ह्याची तयारी करायचा. करंट मागच्या 3-4 महिन्याचं चांगलं करंट तेही व्हिडिओ बघून घ्या, तेही चांगल्या पद्धतीनं करा. तर लवकरच काही update असले तर आपण आपल्या व्हिडिओ मार्फत करू. तोपर्यंत आपण इथे थांबू. चला, wish you all the best.